साठ हजार सौर कृषीपंपांचं लोकार्पण, शेतकरी हिताच्या योजना सुरू. मागेल त्याला सौर कृषीपंप देवाभाऊंच्या हस्ते लोकार्पण सोहळा पडला पार. कृषीपंपाच्या दुरुस्तीसाठी विमा, शेतकऱ्यांना सौर ऊर्जा वीज. शेतकऱ्यांना अखंडित वीजपुरवठा म्हणून सौर कृषीपंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहीण मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मागेल त्याला सौर कृषीपंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिलेत. त्या पंपाचा विमा उतरवला आहे. पुढील पाच वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकार उचललीय. सर्वाधिक कृषीपंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे.